ಮನೋಜರ ಓಬೀಸಿ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮರಾಠಿ ಮಧ್ಯಾ ಆರಕ್ಷಣ ಮರಾಠಿ ಮಧ್ಯಾ ಆರಕ್ಷಣ ಮನೋಜರ ಪಡೀ ತುಂಬ ಆಗ ಬಡೋ ಮನೋಜ

संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेचा रक्षणाचे जनक राजे श्री शाहू महाराजांचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज जरा मनोज जरा पडितो आगे बडो एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की ем тамата